UDISE plus 2025-26साठी इयत्ता पहिली, नर्सरी, ज्युनियर, सीनियर विद्यार्थी नोंदणी कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी ॲड कसे करावेत आणि त्यांची प्रोफाईल कंप्लीट कशी करावी ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इयत्ता पहिली विद्यार्थी ॲड कसे करावेत? सर्वप्रथम UDISE प्लसच्या वेबसाईटवरती जावे, SDMS. त्यानंतर राज्य निवडून गोवर क्लिक करावे. या ठिकाणी शाळेचा UDISE code, password आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. या ठिकाणी 2025-26 या टॅबवर क्लिक करावे. शाळेसंबंधी माहिती या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे आणि इयत्ता पहिलीच्या समोर 0 असे दिसत आहे. त्यानंतर ॲड स्टुडंटवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्यांची बेसिक माहिती अगोदर आपल्याला अपडेट करायची आहे. त्यासाठी विद्यार्थ्याचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकावा आणि तो विद्यार्थी दुसऱ्या शाळेत प्रवेश घेतलेला आहे का हे या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाकावा आणि त्यानंतर गोवर क्लिक करावे. तो विद्यार्थी इतर शाळेमध्ये प्रवेश घेतलेला नाही. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचे पूर्ण नाव टाकावे. नाव शक्यतो आधार कार्डनुसार टाकावे. आधार कार्डनुसार असेल तर आपल्याला ते व्हेरीफाय करता येईल. त्यानंतर जेंडर निवडावा. त्यानंतर डेट ऑफ बर्थ ही सुद्धा आधार कार्डप्रमाणे असणे आवश्यक आहे, त्याशिवाय आधार व्हॅलिड होणार नाही. या ठिकाणी जन्मदिनांक निवडायचे आहे. त्यानंतर स्टुडंट स्टेट कोड हा ऑप्शनल आहे. त्यानंतर आईचे नाव निवडायचे आहे, टाकायचे आहे. त्यानंतर वडिलांचे नाव हे आपण कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आईवडील नसतील तर पालकांचे नाव, विद्यार्थ्याचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकावा आणि त्यानंतर आधार कार्डनुसार नाव या ठिकाणी आपण कॉपी करून पेस्ट करायचे आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याची प्रवेश दिनांक टाकायची आहे. प्रवेश दिनांक 15 जूनच्या नंतरचे असेल तरच या ठिकाणी विद्यार्थी ॲड होतो. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकावा. हा मोबाईल क्रमांक नंतर आपल्याला अपार IDसाठी उपयुक्त ठरणार आहे. दुसरा मोबाईल क्रमांक असेल तर टाकावा. त्यानंतर विद्यार्थी CWSN म्हणजे दिव्यांग असेल तर यस, नसेल तर नो निवडावे आणि त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. या ठिकाणी मुख्याध्यापकाचे आणि विद्यार्थ्याचे नाव येईल आणि I ॲग्रीवर क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी माहिती बरोबर आहे का चेक करावी. क्लास, विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, जन्मदिनांक ही सर्व माहिती बरोबर असेल तर त्यानंतर कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थी सक्सेसफुली सेव्ह झालेला आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल अपडेट करायची आहे. नवीन विद्यार्थी ॲड करायचा असेल तर ॲड न्यू स्टुडंटवर क्लिक करावे. या ठिकाणी आपण विद्यार्थी यादीमध्ये त्याचे नाव आले का पाहूया. तर या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले आहे आणि त्याची जनरल प्रोफाईल आपल्याला अपडेट करावी लागणार आहे. या ठिकाणी not started असे दिसत आहे. विद्यार्थी माहिती जनरल प्रोफाईल अपडेट कशी करावी ते आपण पाहूया. या ठिकाणी विद्यार्थ्याची माहिती आपण या अगोदर ॲड केलेली आहे. त्यानुसार विद्यार्थ्याचे नाव, gender, date of birth, mother name, father name, guardian name, Aadhaar number आणि आधारवरील नाव हे अगोदर भरलेले आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचा ॲड्रेस या ठिकाणी टाईप करायचा आहे. ॲड्रेस टाईप करताना मध्ये इतर चिन्हे टाकू नयेत. गावाचे नाव, तालुका आणि जिल्हा असा पत्ता आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड, मोबाईल क्रमांक आपण अगोदर टाकलेला आहे. त्यानंतर ईमेल ID असेल तर टाकावा. त्यानंतर विद्यार्थ्याची भाषा या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे, मातृभाषा. त्यानंतर सोशल कॅटेगरी, मायनॉरिटी असेल तर निवडावे, नसेल तर NA असे निवडावे. त्यानंतर विद्यार्थी BPL आहे का, अंत्योदय अन्न योजनेमध्ये लाभार्थी आहे का, त्यानंतर EWS disadvantages ग्रुपमध्ये आहे का आणि त्यानंतर विद्यार्थी CWSN आहे का. जर विद्यार्थी CWSN असेल तर त्याचा प्रकार आणि टक्केवारी आपल्याला या ठिकाणी टाकावी लागणार आहे.
त्यानंतर विद्यार्थी भारतीय आहे का, विद्यार्थी मागील वर्षी शाळाबाह्य होता का या ठिकाणी निवडायचे आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा ब्लड ग्रुप, जर ब्लड ग्रुप तपासलेला असेल तर तो निवडावा किंवा अंडर इन्व्हेस्टिगेशन असे निवडून सेव्ह करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची एनरोलमेंट माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर क्रमांक, त्यानंतर प्रवेश दिनांक, विद्यार्थ्याचा हजेरी क्रमांक, या ठिकाणी माध्यम निवडावे. त्यानंतर लँग्वेज ग्रुप निवडावा. विद्यार्थ्याने इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेला असल्यामुळे इतर टॅब त्यांना या ठिकाणी आवश्यक नाहीत. त्यानंतर विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये कसा आलेला आहे, म्हणजे मागील वर्षी तो कोणत्या शाळेमध्ये होता किंवा अंगणवाडीमध्ये होता ते या ठिकाणी निवडावे. त्यानंतर विद्यार्थ्याने RTE act अंतर्गत प्रवेश घेतलेला आहे का हे सुद्धा आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर इतर टॅब विद्यार्थ्याला उपयुक्त नाहीत, म्हणजे सध्या ते टॅब ॲक्टिव्ह नाहीत, कारण या ठिकाणी मागील वर्षीची माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. या ठिकाणी एनरोलमेंट प्रोफाईल सक्सेसफुली अपडेट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याला मिळालेल्या सुविधांची माहिती या ठिकाणी अपडेट करायची आहे. या ठिकाणी चेकबॉक्सवर क्लिक करावे आणि विद्यार्थ्याला गणवेश, पाठ्यपुस्तके किंवा इतर सुविधा असतील तर त्या सुविधा निवडाव्यात. त्यानंतर विद्यार्थ्याला CWSN अंतर्गत कोणकोणते साहित्य मिळालेले आहे मागील वर्षी त्याची माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर विद्यार्थी ASD किंवा ADHD आहे का, येस किंवा नो आपल्याला निवडायचे आहे. विद्यार्थी गिफ्टेड, टॅलेंटेड असेल तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी येस किंवा नोमध्ये निवडायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी राज्य किंवा देशस्तरावर पात्र झालेला आहे का, येस किंवा नो आपण निवडावे. त्यानंतर विद्यार्थ्याने NSS, NCC, scout आणि गाईडमध्ये सहभागी असेल तर येस किंवा नो निवडावे. त्यानंतर विद्यार्थी इंटरनेट सुविधा हाताळण्यास सक्षम आहे का, तर या ठिकाणी येस किंवा नो निवडावे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याची उंची सेंटीमीटरमध्ये आणि वजन KGमध्ये टाकावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे घरापासून शाळेपर्यंतचे अंतर निवडावे आणि विद्यार्थ्याचे आई किंवा वडील यांचे शैक्षणिक पात्रता जास्तीत जास्त किती आहे ती सुद्धा या ठिकाणी निवडायची आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला सेव्हवर क्लिक करायचे आहे.
आणि त्यानंतर विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी भरलेली आपण पुन्हा एकदा चेक करायची आहे आणि त्यानंतर कंप्लीट डाटावर क्लिक करावे. अशा पद्धतीने विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. आपण त्यानंतर डॅशबोर्डवर येऊन त्याची माहिती पाहू शकता. या ठिकाणी विद्यार्थी संख्या अपडेट होईल. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले आहे आणि प्रोफाईलसुद्धा कंप्लीट झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांची माहिती ॲड करून प्रोफाईल कंप्लीट करायची आहे. धन्यवाद.